वाघोलीमध्ये तर त्यांनी घेतलं नाही तिथं, कारण की त्यांनी म्हणले बोललं खूप झालेलं आहे तिला आणि रक्ताचे उलटे झाले होते तिला औषध पेल्यानंतर. मग पुन्हा तिला ससूनला नेलं. ससूनमध्ये सुद्धा डॉक्टर लोक आम्हाला शिवाय देत होते. नंतर आम्ही गेलो की मुलीनं असं असं केलेलं आहे म्हणून. आमचं प्रार्थना चालूच होतं. मी आमचे मामाच्या मुलीला फोन करून सांगितलं की म्हटलं पास्टर मॅडमला फोन करून सांग की म्हणलं होती तिनं वाचव म्हणून, तिला काय होणार म्हणून तिला सांगितलं.
मी खूप प्रार्थनेमध्ये होती तिच्यासाठी
परत पास्टरांना दोघं तिघांना फोन लावून सांगितलं आणि माझा विश्वास होता की माझा परमेश्वर माझ्या मुलीला काहीच होऊ देणार नाही. तर खरंच परमेश्वर तिचं जीवन वाचवलं म्हणून परमेश्वरला मी कोटी कोटी धन्यवाद.
आणि मला परमेश्वराने सांगितलं होतं ना, तिथपर्यंत ह्या येऊ शकत नव्हत्या, फक्त देवाच्या आत्म्याने त्यांना आणलं. कारण पोलिसांचा अनेक तिच्या जीवनातला जे काही तिला मरता मरता वाचवलं परमेश्वराने.
आणि त्यावेळेस अर्धवट सांगितलं आणि तिला नंदाने केस केली होती. आमचं सात जणांचं नाव होतं त्यामध्ये. केस केली होती की ह्यांनीच फाशी दिलेले आहेत आणि तिच्यासाठीच नवरा मेले म्हणून. पण ती केस केल्यानंतर थोडं लोक आम्हाला सांगायला लागले की एवढं पैसे लागणार आहे, तेवढं पैसे लागणार आहे, तुम्हाला आता येते मग येते धरून येते. पण आमचं प्रार्थना चालूच होतं परमेश्वरकडे की आमच्यापर्यंत कोणी येऊ नये म्हणून. पण तसंच परमेश्वर आम्हाला पोलीस स्टेशन पर्यंत सुद्धा जाऊ दिलं नाही आणि आमच्यापर्यंत पोलिसांना येऊ दिलं नाही. आम्हाला जागेवर लुटून टाकलं. परमेश्वर आम्हाला या ठिकाणी घेऊन आला.
देवाला कोटी कोटी धन्यवाद.